नवनीत राणा यांच्यावर सभेदरम्यान हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. अमरावतीच्या खल्लारमधील ही घटना आहे. खुर्च्या उचलून नवनीत राणा यांच्यावर फेकण्याचा हा प्रयत्न करण्यात आलाय. खल्लार पोलीस स्टेशन गाठून नवनीत राणा यांनी ही तक्रार सुद्धा या संदर्भात दाखल केल्याचं पाहायला मिळत आहे. राणांचं भाषण सुरू असताना घाणेरडे इशारे केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहू शकतो. अमरावतीमध्ये नवनीत राणा यांची सभा सुरू होती आणि त्या सभेदरम्यान हा प्रकार घडलाय. त्या संदर्भातली आपण दृश्य सुद्धा पाहू शकतोय. तर या सभेदरम्यान हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. अमरावतीच्या खल्लारमधली ही घटना आहे. खुर्च्या उचलून नवनीत राणा यांच्यावर फेकण्याचा प्रयत्न सुद्धा करताना पाहायला मिळत आहेत आणि त्या संदर्भातली आपण ही दृश्य पाहू शकतो. एका ठिकाणी आपल्याला नवनीत राणा दिसत आहेत आणि काही कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर खुर्च्या फेकल्याची दृश्य आपण सध्या पाहू शकतोय.
रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ श्रीमती नवनीत राणा खल्लार या गावी आल्या होत्या. आज मॅडमची सभा होती. सभा झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन गटामध्ये वाद झाल्याची बातमी बाहेर आली. या वादानंतर मॅडमच्या तक्रारीनंतर खल्लार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सध्या गावामध्ये शांतता असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी छगन जाधव सध्या आहेत. छगन, आपण काही दृश्य पाहतोय अमरावती इथल्या सभेदरम्यानली नवनीत राणा यांची सभा होती त्यावेळची दृश्य. नेमकं काय घडलेलं होतं, कारण काही कार्यकर्त्यांनी खुर्च्या त्यांच्यावर फेकल्याचं पाहायला मिळते दृश्यांच्या माध्यमातून.
काल जर बघितलं तर दर्यापूरच्या खल्लार या गावामध्ये नवनीत राणा यांची युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रमेश बुंदेले यांच्या प्रचारार्थ जी आहे ती जाहीर सभा ठेवण्यात आलेली होती आणि या जाहीर सभेला संबोधित करत असताना नवनीत राणांवरती
काही समुदायाकडून घाणेरडे इशारे करण्यात आले. त्याकडे नवनीत राणा यांनी दुर्लक्ष केलेलं होतं. त्यानंतर त्यांची सभा पार पडल्यानंतर त्यांच्या अंगावरती थुंकण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. इतकंच नाही तर नवनीत राणांच्या अंगावरती खुर्च्या देखील फेकण्यात आलेल्या आहेत. इतकं सगळं घडत असताना जर बघितलं तर नवनीत राणा यांनी या संदर्भातली तक्रार जी आहे ती खल्लार पोलीस स्टेशन इथे घातलेली आहे. दुसरीकडे जर बघितलं तर नवनीत राणा जे आहेत ते हिंदुत्वाचा सातत्याने मुद्दा घेत असतात, त्यामुळे काही समुदायाकडनं नवनीत राणांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असा एक प्राथमिक अंदाज जो आहे तो व्यक्त केला जातोय. हा सर्व जो भाग आहे तो पोलिसांच्या तपासाचा आहे. नवनीत राणांकडनं तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि तात्काळ पोलिसांनी यावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती नवनीत राणाकडनं करण्यात आलेली आहे.
हो, नक्कीच छगन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
गौरी.